आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे कुर्ला डेअरीच्या जागेसाठी Congress ने आंदोलन केलंय. कुर्ला डेअरीच्या जागेसाठी आंदोलन करण्यात आलंय. वर्षा गायकवाड यांचा सहभाग आहे या आंदोलनात. तर जागा पुनर्विकासकाला देण्यासाठी विरोध दर्शवण्यात येतोय. मदर डेअरीमध्ये बोटनिकल गार्डन व्हावं हा स्थानिक नागरिकांचा प्रस्ताव डावलून सदर भूखंड अदानीच्या घशात घालण्याच्या निषेधार्थ सर्व कुर्ला रहिवाशी आणि लोक चळवळीच्या वतीनं जाहीर निषेध मोर्चा काढण्यात येत असल्याचं वर्षा गायकवाड यांचं म्हणणं आहे. कुर्ला डेअरीच्या जागेसाठी Congress नं आंदोलन छेडलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, वर्षा गायकवाड यांचाही या आंदोलनात सहभाग आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, नेमकं प्रकरण काय?
खरं तर प्रज्ञा पाहायचं झालं तर आज सकाळी नऊच्या सुमारासपासून आपण पाहू शकतो कुर्ला मदर डेअरी बचाव यासाठी येथील जे रहिवासी आहेत ते आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो आपल्यासोबत बोलण्यासाठी काही नागरिक सुद्धा आहेत आणि धारावीचे आमदार ज्योती गायकवाड आपण यांच्याशी बातचीत करणार. तर ताई, काय सांगाल, सकाळपासून आपण आंदोलन करताय, नेमक्या आपल्या मागण्या काय?
ते रडू नाही शकत की आम्हाला इंजेक्शन देऊ नका, आमचं दुखतंय.
आमची एवढीच मागणी आहे की ज्या लोकांना जिथे राहतात तिथेच त्यांची घरं राहावी, त्यांचं त्यांचं वातावरण त्यांना जसं हवंय तसं मिळावं. जिथे नऊशे ते बाराशे आपली झाडं आहेत ती झाडं कापण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मुंबईचा फुफ्फुस तुम्ही तोडताय. काय चाललंय हे? लोकांनी राहायचं की नाही, जिवंत राहायचं की नाही? मुंबईच्या विकासाच्या नावाखाली मुंबई तुम्ही भकास करताय आणि हे जे चाललंय ते खूप दडपशाहीच्या मार्गाने चाललंय. जे चाललंय ते योग्य मार्गाने चालू नाही. ह्याचा तुम्ही जनता तुम्हाला न्याय द्यायला ह्याचा तुम्हाला नक्कीच दाखवून देईल.
काही वेळा काही वेळापूर्वी आपल्याला पोलिसांकडून धरपकड सुद्धा झालेली, काय सांगाल?
तेच सांगते मी, इथे सगळी दडपशाही आणि हुकुमशाही वरून त्यांना फोन येतात आणि त्यानुसार ते वागतायत. ते बघत नाहीत की महिला आहेत का पुरुष आहेत, कसे ते घुसलेत आतमध्ये आणि सगळे त्यांनी लोकांना चिरडा चेंगरा चेंगरी केली आहे. इथे कोणी ते वार काय झालं तर ह्याला जबाबदार कोण? सरकार जबाबदार ह्याला. आणि या सरकारला आम्ही सांगतो की आम्ही आमची जी जनता आहे, कुर्ल्याची असो, धारावीची असो, मुलुंडची असो, मड मालवणची असो, ही नेहमी तुमच्या विरुद्ध लढणार. आणि जेव्हा जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू. किती अन्याय केला तरी लढत राहू.
आपल्याला बोलण्यासाठी काही आणखी आंदोलक आहेत, आपण यांच्याशी बातचीत करतो.
लाडक्या बहिणींचे बघा
ताई, काय सांगाल
लाड मी हेच सांगेन.
कसे हाल केलेत. लाडक्या बहिणींचे हाल बघा.
अरे लाडक्या बहिणीची लाड केले, लाडक्या बहिणी तरी उतरा ना, मग मिळतायत ना तुम्हाला पैसे? नाही, पण आम्ही ना तुम्हाला सांगू, आमचा उद्या जीव जीव गेला तरी चालेल, आम्हाला इथे आमचं गार्डन पाहिजे, स्पोर्ट्स क्लब पाहिजे.
नेमक्या नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
आमची येत्या वेळी झाडं तोडायची नाही.
इथे हजारपेक्षा जास्त झाडं आहेत, वेगवेगळ्या तऱ्हेचे पक्षी प्राणी आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे साप सुद्धा इथे आहेत, अजगर सुद्धा आहेत.
आणि
त्यांनी कुठे जायचं? आम्ही तरी आमच्यासाठी बोलू शकतो, त्यांनी कसं बोलायचं? त्यांचा आवाज आहे की नाही? त्यांना जगण्याचा अधिकार आहे की नाही? ही झाडं अशी
नेमकं तुम्ही आंदोलन करताय, तुमची सरकारकडून दखल घेतली जाते की नाही?
सरकार आमची दखल घेत नाही. बघा आताच किती चिरडाचिरडी चालू आहे.
आंदोलन.
आले असताना सुद्धा त्या उमेदवारांना आतमध्ये जाऊ दिलं जात नाहीये.
आम्ही आम्ही शांततेने नाही आणि आम्ही शांत शांततेने चाललेले होते.
अधिकृत नोटिसा आलेत, मोजणीला उपस्थित राहा, तिथे सुद्धा जाऊ देत नाहीयेत हे लोक. त्यांचा हक्क आहे ना, त्यांना अधिकृत नोटिसा आलेत, त्यांनी तिथे प्रेझेंट राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये मस- नमूद केलंय तसं.
जेव्हा जेव्हा सरकार
जेव्हा सरकार जर आमची कोणत्याही समस्येची दखल घेत नाही तेव्हाच आम्हाला आंदोलन करावं लागतं. आंदोलन केव्हा करतो आपण की जेव्हा सरकारपर्यंत आमचा आवाज पोहोचत नाही. आणि आमचा आवाज पोहोचवणारे कोण आहेत? माननीय मंगेश कुडाळकर. अहोरात्र त्यांनी पंधरा दिवस खूप कष्ट केले, आम्हाला निवडून द्या. आम्ही त्यांना भरघोस मताने निवडून दिलं. कशासाठी? दुसरे प्रोग्राम अटेंड करायसाठी का? जनतेला तुम्ही रस्त्यावर सोडलात. त्यांचं काम आहे इथे यायचं आणि जनतेची दखल घ्यायची. उद्या जर या धक्काबुक्कीमध्ये जर एखाद्या स्त्रीला काय झालं असतं, एखाद्या जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना काय झालं असतं, जबाबदारी कोणी?
आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार ज्योती गायकवाड. तर ताई, काय सांगाल, आपल्याला सुद्धा धक्काबुक्की झालेलं समज?
अहो सगळ्यांना माझा काय प्रश्न आहे, माझ्या सगळ्या बहिणीनं झालेली धक्काबुक्की. हा धक्क्यांना ना महिलांचा सुद्धा दाक्षिण्य नाहीये, स्त्री दाक्षिण्य प्रकार नाहीये इथे. ह्यांचं काळीज आहे की नाही? आम्ही तेच सांगितलंय की आता तुमच्यावर ही परिस्थिती येणार आहे, मुंबईच्या प्रत्येक नागरिकावर ही परिस्थिती येणार आहे
ताई, आपण आमदार असून सुद्धा आपली दखल घेतली जात नाहीये.
नक्कीच. आणि इथे ह्यांना नोटीस आल्या त्यांना आम्ही सांगतोय की ह्या लोकांना आतमध्ये पाठवा, पण काही त्याची दखल घेतली जात नाही, कसलीच दखल घेतली जात नाही. इथे फक्त राज्य काही लोकांचंच आहे आणि त्यांचंच फक्त ऐकलं जातं, हे आपल्याला दिसतंय.
नक्कीच प्रज्ञा, आपण यांच्याशी बातचीत केली असता या ज्योती गायकवाड तर Congress च्या आमदार यांची सुद्धा दखल घेतली जाईल. नेमकं नागरिकांचं असं म्हणणं आहे की जे जी डेअरी आहे त्या ठिकाणी जे गार्डनची तिथे मागणी केलेली आहे, झाडं तोडून अशी यांची मागणी आहे. प्रज्ञा,
जी अनिल, पाहायला गेलं तर धारावी पुनर्विकासाचा मुद्दा गेले काही दिवस तापलेलाही पाहायला मिळाला होता, राजकारण तापलेलं पाहायला मिळालं होतं आणि त्या आडून अदानी आणि मोदी यांच्यावर सुद्धा टीकास्त्र डागण्यात आलं होतं. संजय राऊतांनी स्वतः आपल्या पत्रकार परिषदेत कित्येकदा हा मुद्दा वर उचलून धरला होता. आदित्य ठाकरे सुद्धा यावर त्यांनी भाष्य केलेलं पाहायला मिळालं होतं. आता हे जे आंदोलन आहे त्याची दखल आमदारांकडून घेण्यात खासदारांकडून घेण्यात आलेली आहे का? आणि दुसरं म्हणजे कुडाळकरांवर आरोप केले जात आहेत, टीका केली जातीये, त्यांनी याकडे लक्ष दिलेलं आहे का?
खरं तर आपण पाहू शकतो जे आंदोलक आहेत त्यांच्याकडून टीका केलेली होते की ते जे मंगेश कुडाळकर आमदार आहेत शिवसेनेचे, हे कुठेतरी यांची दखल घेत नाहीये. मात्र पाहू शकतो जे आंदोलक आहेत त्यांना कुठेतरी पोलिसांकडून आता धक्काबुक्की सुद्धा झालेली पाहायला मिळते. आता या आंदोलनानंतर सरकारला जाग येते की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय सध्या कुर्ल्यात Congress आक्रमक भूमिका घेताना दिसतेय. कुर्ला डेअरीच्या जागेसाठी Congress ने आंदोलन केलंय. वर्षा गायकवाड यांचा या आंदोलनात सहभाग आहे. ठिय्या आंदोलन त्यांनी केलं होतं. भूखंड अदानीच्या अदानीच्या घशात घालण्याचा डाव असल्याचा आरोप सातत्याने करण्यात येतोय. मदर डेअरीमध्ये बोटनिकल गार्डन व्हावं हा स्थानिक नागरिकांचा प्रस्ताव होता, मात्र हा प्रस्ताव डावलून सदर भूखंड अदानीच्या घशात घालण्याच्या निषेधार्थ कुर्ला रहिवाशांनी जाहीर निषेध इथे केलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मंगेश कुडाळकर यांच्यावरही रहिवासी आता संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत.